नमस्कार मैत्रिणींनो, टुडेज स्पेशलच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करते. मी आज आपल्याला बनवून दाखवणार आहे मुळ्याचे पराठे. चला तर मग आपण साहित्य बघूया. हा मुळा घेतलेला आहे मी मीडियम आकाराचा, बारीक चिरून घेतलेला एक कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, लसण आणि मिरचीचा ठेचा, हळद, धनेपूड, लाल तिखट, जिरेपूड आणि चवीसाठी मीठ. चला तर मग आपण मुळा खिसून घेऊ. आपण साल काढून घेऊ. साल काढून नंतर खिसून घ्यायचा. अशा पद्धतीनं खिसून घ्यायचा. बघा तर मग आपला हा मुळा खिसून झालेला आहे. आता आपण कणिक मळून घेऊ. मी हे साईडला ठेवून घेते. कणिक मळण्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ, थोडंसं तेल. पराठे बनवण्यासाठी आपण थोडं जास्त मिठाचा वापर करायचा, कारण पराठे आपले फुटल्या जात नाहीत.
आता हे पाणी कोण सांगणार?
कणिक मळून घेते. कणिक थोडी सैलसर मळायची. पराठ्यासाठी नेहमी कणिक आपण सैलच मळून घ्यायची. आता आपली कणिक मळून झालेली आहे. आपण साईडला थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. आता आपण भाजी बनवून घेऊ. दोन चमचे तेल घालून घेते. मिरचीचा ठेचा टाकून घेऊ. थोडं परतून घेऊ याला. थोडं परतला की आपण कांदा टाकून घेणार. मुळ्याचे पराठे मी तुम्हाला यासाठी बनवून दाखवत आहे की आपल्या घरामध्ये काही लोकांना mulya chi bhaji आवडत नाही, मग आपण असे पराठे बनवले तर ते आवडीनं खाते, म्हणून मी हे पराठे तुम्हाला बनवून दाखवते. आपला कांदा थोडा लवकर भाजण्यासाठी आपण थोडं मीठ घालून घेऊ, म्हणजे लवकर परतला जाईल.
तुमच्याकडं सगळ्यांना पराठे आवडतात का? का भाजी आवडती? आमच्याकडे काही जण भाजी खातात आणि काही जण पराठे खातात. तसं तर आपण नेहमी याचंच थालीपीठ बनवतो, मेथी मुळ्याचं, पण मी आज हे वेगळ्या पद्धतीनं पराठे बनवून दाखवते. हळद पाव चमचा, एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे पूड, एक चमचा धनेपूड. थोडंसं परतून घेऊ. आता आपण हा खिसलेला मुळा घालून घेऊ. छान असा परतून झाला की मस्त असा कलर दिसतो. मुळ्याला त्याचं पाणी असल्यामुळं थोडंसं पाणी सुटल्या जाईल, आपण ते कोरडं करून घ्यायचं. आता मी थोडा वेळ झाकण ठेवून वाफून घेते. थोडी वाफ काढून घेऊ. मुळा खिसून घेतल्यामुळं त्याला पाणी सुटतं, त्यामुळं आपल्याला चार ते पाच मिनिट ही भाजी शिजून घ्यायला वेळ लागतो. बघा आपली भाजी आता शिजून झालेली आहे. मी मगाशी मीठ घातलेलं नव्हतं, आता मीठ घालून घेते. थोडीशी कोथिंबीर. आता ही भाजी आपली तयार आहे. आता मी ही साईडला थंड करण्यासाठी ठेवते. आता आपली भाजी ही थंड झालेली आहे. आपण पराठे बनवून घेऊ. एक अशी वाटी तयार करायची. आपण नेहमी काय करतो, थालीपीठ करतो, जसं आपण कद्दू मेथीचं बनवतो त्या प्रकारे. पण हे भाजी न दिसण्यासाठी मी हे पराठे बनवायला घेतले. मुलं काय करतात, मुळ्याच्या वासानेच नको नको म्हणतात, म्हणून आपण असं बनवलं तर मुलं आवडीनं खातात. तुमच्याकडं सगळ्यांना मुळा आवडतो का? तुम्ही असं बनवता का? नसताल बनवत तर हे बनवून बघा, सगळेजण आवडीनं खातील. आता आपण पराठा लाटून घेऊ.
तुम्ही हा पराठा दह्यासोबत, लिंबाचं लोणचं किंवा शेंगदाण्याची चटणी तुमच्या आवडीप्रमाणे जे आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. आमच्याकडे सगळ्यांना दही आणि तूप आवडतं पराठेसोबत खायला, म्हणून मी आज तुम्हाला दह्यासोबत पराठे करून दाखवणार आहे. चला तर मग आपला हे पराठा लाटून झाला. थोडंसं तूप घालून घेते मी. तुम्ही तूप, तेल जे आवडत असेल त्याचा वापर करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. काही जणांना तूप आवडत नाही. छान असा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा. थोडा गॅस वाढवून घेते. बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे. खायला पण खूप छान लागतात. भाजी एवढी आवडणार नाही तुमच्याकडे, पण करून बघा हे पराठे आवडीनं खातील. आपण जसे आलूचे पराठे बनवतो त्याच प्रकारमध्ये हे पण पराठे बनवले जातात. खायला खूप छान लागतात. बघा आपला हे पराठा किती छान भाजून झाला, मिश्रण पण किती छान काठोकाठ गेलेलं आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा आपला एक बनून झालेला आहे, किती छान कलर आलेला आहे. आणखीन एक मी बनवून घेते. हे बघा लोणचं आणि दह्यासोबत आता हे आम्ही पराठे खाणार आहोत. तुम्ही करून बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या पराठे खायला.